नमस्कार मित्रांनो, Abhas Carsमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. परत आपण तुमच्यासाठी हॉट डील घेऊन आलो आहे. आज आपण घेऊन आलो आहे स्विफ्ट व्ही डी I, पण कलर वेगळा असणार आहे मित्रांनो. दोन हजार चौदाची गाडी आहे, व्ही डी I model आहे आणि ती पण फर्स्ट ओनर आहे मित्रांनो. हो मित्रांनो, जळगाव नंबर फर्स्ट ओनर गाडी देतो आहे तुम्हाला, ते पण डिझेलमध्ये. स्विफ्ट व्ही डी I दोन हजार चौदाची आणि चॉईस नंबर आहे मित्रांनो. बऱ्याच आपल्याकडे क्रेज आहे मित्रांनो की बऱ्याच लोकांना चॉईस नंबर गाड्या लागतात, तर चॉईस नंबरमध्ये आपण गाडी घेऊन आलो, ती पण जळगाव लोकल नंबरमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला गाडी दाखवतो मी, चला बघूया गाडी. तर मित्रांनो, ही बघा स्विफ्ट दोन हजार चौदाची स्विफ्ट व्ही डी I आहे, जळगाव नंबर फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडी चॉईस नंबर असणार आहे, एम एच एकोणीस बी you zero zero वीस नंबर आहे फक्त गाडीचा. मित्रांनो, गाडीचा वीस नंबर आहे. हा फ्रंट साईड व्ह्यू आहे गाडीचा. व्हाईट कलरमध्ये गाडी आहे, नीट अँड क्लीन, क्रॅशलेस गाडी आहे एकदम. तुम्ही हेडलाईट देखू शक बघू शकता, ती गाडीचे हेडलाईट देखील आहे, ते कुठल्याच प्रकारचे म्हणजे असे पिंगट वगैरे दिसणार नाही तुम्हाला. सगळे नीट अँड क्लीन पद्धतीचे आहे. फॅमिली यूज झालेला आहे गाडी. आणि त्याच्यानंतर गाडी ही जी आहे ही लोकलमध्येच वापरली गेली आहे. टूर अँड ट्रॅव्हलचा वापर झालेला नाही आहे गाडीचा. ही गाडीचा राईट साईड व्ह्यू आहे, तुम्हाला बघू शकता तुम्ही. टायर कंडिशन पोझिशन देखील छान आहे. अपोलोचे टायर लागलेले आहे गाडीला. गाडीचा राईट साईड व्ह्यू आहे, तुम्हाला दाखवला मी. कुठल्याच प्रकारचा क्रॅश नाही आहे किंवा तुम्हाला कुठल्याच प्रकारचा मेंटेनन्स करायची गरज या गाडीमध्ये नाही आहे. तुम्ही बघू शकता, हा मागच्या साईडचा व्ह्यू आहे गाडीचा. गाडीचा तुम्ही बॅजिंग बघू शकता, स्विफ्ट व्ही डी I he number plate आहे मित्रांनो. नंबर प्लेटचा देखील खर्च नाही आहे गाडीमध्ये. एवढ्या नीट अँड क्लीन पद्धतीच्या गाड्या आपण प्रोव्हाइड करतो कस्टमरसाठी. या साईडचा हा बॅक साईड व्ह्यू आहे गाडीचा, हा बघू शकता तुम्ही. तुम्हाला लेफ्ट साईड लेफ्ट साईडचा व्ह्यू दाखवतो मी. हा लेफ्ट साईड व्ह्यू आहे मित्रांनो गाडीचा. Same as it as usual condition आहे गाडीची. ज्या साईडने बघाल त्या साईडने नीट अँड क्लीन प्रकारची गाडी आहे. कुठल्याच प्रकारचा तुम्हाला रस्ट वगैरे काही बघायला मिळणार नाही गाडीमध्ये, कारण लोकल नंबर गाडी आहे, प्रॉपर जळगावमध्ये चालली आहे. त्याच्यामुळे गाडीमध्ये कुठल्याच प्रकारचा खर्च असा नाही आहे. गाडी ॲज युजल सगळी नीट अँड क्लीन पद्धतीची मिळणार आहे मित्रांनो. तुम्हाला आता इंटेरियर दाखवतो गाडीचं. गाडीचं इंटेरियर बघू शकता मित्रांनो. सीट क कवरपासून तर आतलं इंटेरियरपासून सगळं काही नीट अँड क्लीन आहे. हे बघू शकता तुम्ही, पेपर होल्डर, ग्लास होल्डर वगैरे सगळं ॲज युजल आहे गाडीचं. हा गाडीचा इंटेरियर आहे. नीट अँड क्लीन पद्धतीची गाडी अशी आहे. फ्रंट साईड व्ह्यू दाखवतो तुम्हाला. हा फ्रंट साईड व्ह्यू आहे गाडीचा. गाडीला फोर पॉवर विंडो आहे, लॉक अनलॉक बटन आहे, मिरर, त्याच्यानंतर मिरर लॉक आहे, मिरर ॲडजस्टेबल आहे.
हा इंटेरियर आहे एकंदरीत गाडीचा. टचस्क्रीन आहे गाडीला, A C, heater, central locking, music system वगैरे लागलेला आहे. नीट अँड क्लीन पद्धतीचं पुढच्या साईडला देखील आहे. फाईव्ह स्पीड गिअरबॉक्स आहे गाडीला. ग्लास होल्डर, कप होल्डर याला देखील आहे. गाडी नीट अँड क्लीन ठेवली गेली आहे सगळी. तुम्हाला इंजिन रूम देखील दाखवून देतो एकदा. आपल्याकडे सगळ्या नॉन ॲक्सिडेंटल गाड्या असतात मित्रांनो. ज्या गाड्या आपण प्रोव्हाइड करतो कस्टमरांना त्या सगळ्या नॉन ॲक्सिडेंटल गाड्या आपण परचेस करतो. कुठल्याही प्रकारचा ॲक्सिडेंट झालेली गाडी तुम्हाला आपल्याकडे मिळणार नाही. बघू शकता आपण कुठे रस्टिंग वगैरे वेल्डिंग केलेलं कुठल्याच प्रकारचं असं नाही आहे या साईडला, कारण गाडी इम्पॅक्ट होताना बऱ्याचदा फ्रंट साईडनं होत असते. त्याच्यामुळे तुम्हाला हा एकदा रिव्ह्यू करून दिला मी की जेणेकरून कस्टमरांना जे मनात शंका शंका असतात की गाडी ॲक्सिडेंट तर नसेल ना, तर त्या गोष्टींचा प्रकार या ठिकाणी असा नाही घडणार आहे. विश्वासावर काम चालतं मित्रांनो आपलं. त्याच्यामुळे मी तुम्हाला इंटेरियर देखील दाखवला आणि इंजिन रूम देखील त्याच्याकरता दाखवून दिला. आता तुम्हाला एकदा मी बूट स्पेस ओपन करून दाखवून देतो. हा एकंदरीत बूट स्पेस आहे गाडीचा, नीट अँड क्लीन पद्धतीचा आहे एकदम, अशा प्रकारचा आहे. तर मित्रांनो गाडी अशा प्रकारे आपण रिव्ह्यू करून देतोय एकंदरीत, हे बघू शकता तुम्ही. तुम्हाला किलोमीटर देखील दाखवून देतो मी गाडीचं. गाडी अठ्ठ्याण्णव हजार चालली आहे मित्रांनो. फर्स्ट ओनर गाडी असल्यामुळे त्यांनी कमी यूज केला आहे गाडीचा, फॅमिली यूज झाली आहे गाडी. गव्हर्नमेंट सर्वंट ऑनर आहेत त्यांचे, जे ऑनर आहेत हे गव्हर्नमेंट सर्वंट आहे गाडीचे, त्यांची ही गाडी होती. गाडी दोन हजार चौदाची मित्रांनो, आपल्याला एक एकंदरीत सांगितल्याप्रमाणे. आणि गाडीची किंमत किती असणार आहे मित्रांनो, तर तुम्हाला गाडीची किंमत देखील रिव्ह्यू करून देतो मी. आपण जी ऑफर ठेवली गाडीची दोन हजार चौदाच्या या गाडीची ऑफर ठेवली आहे चार लाख आणि तीस हजार रुपये फक्त. चार लाख तीस हजार रुपये ही ऑफर आहे. तुम्ही समोर या, बार्गेनिंग होईल, निगोशिएबल असेल तुमच्यासाठी मित्रांनो. जे आपल्याकडनं जे आपले व्ह्युअर्स आहेत, ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं आहे त्यांना आपण पाच हजार रुपये एक्स्ट्रा डिस्काउंट मिळणार आहे मित्रांनो. तुम्हाला पाच हजार रुपये डिस्काउंट ठेवू आपण. जे कस्टमरनी आपल्या चॅनलला फॉलो सबस्क्राईब केलेलं आहे, जे नेहमी व्हिडिओ बघतात आपले, त्यांना आपण पाच हजार रुपये स्पेशल डिस्काउंट ठेवला आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर गाडी आवडली असेल तर त्वरित लवकरात लवकर संपर्क करा. अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ पूर्ण आणि लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तुम्ही तर मनापासून तुमचा धन्यवाद. बाय.